नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये rama ही वेश बदलून ते येथे बेबीसिटर म्हणून आलेली असते. तेव्हा आनंद आजीला म्हणतो की आजी हे बघ, मला हे अजिबात पटलेले नाही. आणि रमाला म्हणतो की तुमची आम्हाला काही गरज नाही, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा आजी आनंदला म्हणते की हे बघ आनंद, बेबीसिटर आपल्याकडे राहणार म्हणजे राहणारच, त्यामुळे यावरती मला काही डिस्कस करायचे नाही, माझा डिसिजन करून झालेला आहे. तर अर्था खूप रडत असते. तेव्हा सीमा सुद्धा मग आजीला म्हणते की मला सुद्धा असे वाटतं की आपण यावर आणखीन विचार तर करायला हवाच. तेव्हा आजी म्हणते की हे बघ सीमा, आता विचार करण्याची वेळ निघून गेलेली आहे, आता कृती करण्याची गरज आहे. प्रत्येकाच्या भावनांचा विचार आपण नाही करू शकत. ती घरात आल्यानंतर अक्षयला त्रास होईल, मी तसे काही होऊन देणार नाही. रमाचे लक्ष मात्र Reva ही अक्षयच्या रूममध्ये गेलेली असते तिकडेच असते. तेव्हा आजी म्हणते की माझा निर्णय झालेला आहे आणि रमाला म्हणते की निशा. तेव्हा rama म्हणते की rama आणि परत म्हणते की अयो rama, निशा इल्ल उषा. तेव्हा लगेच आजी उषा म्हणून तू बाळाला घेऊन आतमध्ये जा. तर rama ही सीमाजवळ येते आणि अर्थाला घ्यायला लागते. सीमा मात्र तिला काही हात लावून देत नाही. तर पार्वती आजी ही सीमाला सांगते की दूध दे ना अर्थाला तिच्याकडे. तेव्हा rama ही अर्थाला घेते. तर अर्था रमाला ओळखते आणि लगेच शांत होते. तेव्हा लगेच सीमा ही रमाकडेच बघत असते. तर rama म्हणते की भाषा is no need, love is need. आजी मात्र लगेच खुश होते. तर सीमाला आश्चर्याचा धक्काच बसतो. तेव्हा सीमा हसून रमाकडे बघत असते, कारण सीमाने ओळखलेले असते. त्यानंतर इकडे Akshay रूममध्ये झोपलेला असतो आणि Reva त्याच्यासमोर बसून कॉफी पित असते. तेवढ्यात अक्षयला जाग येते. Reva लगेच आपला कॉफीचा कप बाजूला ठेवते आणि आई Akshay. तर Akshay म्हणतो की Reva. तेव्हा Reva त्याला उठून बसवते आणि अलगद असा हात धरून त्याच्या गळ्यातील त्या पट्टीला बांधते. तेव्हा Akshay तर खुश होतो आणि Reva खुश होऊन त्याला गुड मॉर्निंग करते. तर Akshay तिला विचारतो तू आत्ता इतक्या सकाळी इथे? तेव्हा Reva म्हणते की अरे मी विचार करत होते की कधी येऊ. तर Akshay म्हणतो की म्हणजे नेमकं काय? Reva म्हणते की अरे काल रात्री मला झोपच लागली नाही, सतत मी हाच विचार करत होते की तू आत्ता काय करत असशील, मला तुझी काळजी वाटत होती. By the way you feeling better now? तेव्हा Akshay हसून म्हणतो की मच बेटर. Reva खुश होऊन म्हणते की ग्रेट. तर Akshay तिला विचारतो की Reva काल रात्री तू आमच्याच घरी राहिली होतीस का? तेव्हा Reva म्हणते की नाही. तर Akshay तिला म्हणतो की मग साडी नेसून माझ्या रूममध्ये कोण आले होते? Reva म्हणते की काय साडी नेसून? तर Akshay म्हणतो की हो, मी त्या साडीचा पदर सुद्धा माझ्या हातात धरला होता. तेव्हा अक्षयला ते आठवते आणि तो रेवाला म्हणतो की तू काल साडी नेसली होतीस का? तेव्हा Reva म्हणते की हो, काल तू लवकर बरा होण्यासाठी मी माझ्या घरी पूजा ठेवली होती आणि तेव्हा मी साडी नेसले होते आणि सी the connection. तेव्हा Akshay म्हणतो की वेल, म्हणजे तू तिकडे साडी नेसली आणि त्याचा भास मला इकडे झाला. Reva म्हणते की हो. तेव्हा Akshay म्हणतो की हो का, आणि आपण इतके कनेक्टेड आहोत का? आणि Reva तुला इतके वाटते माझ्याबद्दल? Reva म्हणते की हो, कारण आपण कायम कायम एकत्र राहतो. तेव्हा Akshay Reva ला म्हणतो की इतके असेल तर तू मला एक मदत करशील ना? Reva म्हणते की हो बोल ना. तर Akshay म्हणतो की गेल्या 2-3 वर्षात मी जे काही विसरलो मला ते आठवत नाही. म्हणजे सगळेच म्हणतात की मेमरी लॉस झालेला आहे, मला काही आठवत नाही. मग मला काय आठवत नाही ते मला सांग, मी काय काय विसरलो ते, मागच्या 2-3 वर्षात काय काय घडले ते मला सांग प्लीज, तू तरी मदत कर. घरातील एकतर कोणी मला काही सांगत नाही. Reva म्हणते की हो का, खरंच तुला काहीच आठवत नाही का? Akshay म्हणत असतो की Reva तू तरी प्लीज मला मदत कर, मला सांग, खरंच मी खूप बेचैन होतो, मला खरंच काहीच आठवत नाही, खूप प्रयत्न करतो पण मला काही आठवत नाही. तेव्हा Reva मात्र कॉफी पीत विचार करते. Akshay ची पाटी पूर्ण कोरी झालेली दिसते, त्याला काही आठवत सुद्धा नाही, इथे काय काय घडले त्याबद्दल सुद्धा त्याला काहीच माहिती नाही. म्हणून Reva लगेच आपल्या हातातील कॉफीचा कप तो Akshay च्या हातात देते. तर Akshay ती कॉफी पिऊन घेतो. तेव्हा Reva त्याच्याकडे बघत मनात म्हणते की याला काहीच आठवत नाही, त्याच गोष्टीचा मी नक्की फायदा घेणारच. Akshay तुझ्या या कोऱ्या पाटीवर आता मी जे जे लिहीन मग तेच तू खरं मानशील आणि मी खात्रीने सांगते की तेच तुला नक्की आठवणार. त्यानंतर इकडे rama अर्थाला झोपी लावते आणि सीमाला म्हणते की बेबी स्लीप, आणि सीमा अर्थाला आपल्याकडे घेते. तेव्हा ही सर्व बघून आजी आनंद आणि सीमाला म्हणते की बघा, तुम्हाला असे वाटते की अर्था फक्त रमाकडेच राहते आणि रमाकडेच बोट करून म्हणते की हो हिच्याकडे सुद्धा राहीनच. तेव्हा आनंद म्हणतो की आजी मी तरी सुद्धा सांगतो की ही मला या घरात नकोय. तेव्हा आजी म्हणते की एकदा ठरले म्हणजे ठरले, यावर आता चर्चा नकोय, बघूयात की हिच्याकडे राहते किंवा नाही राहते. तर सीमा म्हणते की आई आपण रमाला काहीच कळवले नाही हो. तेव्हा आजी म्हणते की सांगूया आल्यावर. तर सीमा म्हणते की असे कसे? तेव्हा आजी म्हणते की थांब मी आत्ता लगेच फोन करते. तर rama घाबरते आणि अगं बाई या तर मलाच फोन करतात, फोन मात्र सायलेंट करायला हवा म्हणून लगेच rama आपली छोटी पर्स घेते आणि तेवढ्यात आजी रमाच्या मोबाईलवर कॉल करते. तर रमाचा फोन हा वाजायला लागतो. तेव्हा आजी तिला म्हणते की उषा अगं तुझा फोन वाजतोय. तेव्हा rama लगेच आपला फोन सायलेंट करते आणि लगेच आजीला म्हणते की नो फोन वर्क. तर इकडे आजी रमाला फोन लावत असते आणि म्हणते की rama का फोन उचलत नाही? तेव्हा मात्र rama इकडे हसत असते. तेव्हा सीमा म्हणते की अहो तिच्या पर्समध्ये फोन असेल आणि ती इकडेच यायला निघालेली असेल. तेव्हा आजी म्हणते की अगं तेच तर नको ती इकडे येण्यासाठी, ती इकडे येईल आणि मग आपण तिला सांगायचे की तू जा, मला सुद्धा नाही आवडत तिला असे हाकलून देण्यासाठी, पण काय करणार. आणि त्या दोघींचे बोलणे सुरू असते. तर सीमा ही आजीला खुणावून शांत बसण्यासाठी सांगते, कारण अर्थ झोपलेली आहे. तेव्हा रमाला तर खूपच वाईट वाटते आणि रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि ती लगेच बाहेर निघून जाते. तेव्हा आनंदची मात्र रमाकडे लक्ष जाते. त्यानंतर इकडे Akshay Reva ला म्हणत असतो की प्लीज मला जे काही आठवत नाही ते तू सांग. Reva म्हणते की ओके, अरे मी तुला सांगेल. Akshay म्हणत असतो की नाही, आत्ताच्या आत्ता सांग, मी खरंच खूप बेचैन होतो, मला आत्ता सांग. तेव्हा Reva Akshay चा हात धरून म्हणते की अरे मी तुला म्हणले ना, मी तुला सांगते. आणि तेवढ्यात अभि तेथे येतो. तेव्हा अभि त्या दोघांच्या त्या हाताकडे बघतो, कारण Akshay च्या हातात कप असतो आणि Reva ने तर Akshay चा हात धरलेला असतो. तेव्हा Reva अभिला बघून म्हणते की अरे अभि तू? तर अभि हा लगेच म्हणतो की Akshay ला बघण्यासाठी आलो होतो आणि त्याला गुड मॉर्निंग करण्यासाठी. तेव्हा Akshay अभिला म्हणतो की अरे Reva मला भेटण्यासाठी आली. Akshay Reva चा हात धरूनच असतो, तर Reva घाबरूनच आपला हात मागे घेते. तेव्हा अभि Reva ला म्हणतो की तू आता गेलीच तरी चालेल, मी आहे Akshay बरोबर. तेव्हा Akshay म्हणतो की का रे, अरे ती मला भेटण्यासाठी आली आणि ती थांबल्यानंतर मला बरे वाटते. आणि Reva ला म्हणतो की तू थांब ग. तेव्हा अभि म्हणतो की अरे Akshay, भावांनी सुद्धा आपण जरा गप्पा मारूयात आणि चल तुला फ्रेश वगैरे सुद्धा करायचे, ही नंतर सुद्धा तुला भेटू शकते. तेव्हा Reva लगेच उठते आणि Akshay ओके मी तुला नंतर भेटते. आणि Akshay तिचा हात धरून बाय करतो आणि Reva ही अभिकडेच बघत रूमच्या बाहेर जाते. तेव्हा अभि Akshay ला विचारतो की बरे वाटते, तर Akshay म्हणतो की हो. तर अभि त्याच्या हाताला धरून त्याला म्हणतो की चल आता फ्रेश होऊयात आणि Akshay ला सावकाश उठवतो. तेव्हा rama इकडे बाहेर येते आणि लगेच ती आई आजीला परत कॉल करते. तेव्हा आजी Rama चा फोन बघून म्हणते की हो आलाच तिचा आत्ता कॉल. तेव्हा लगेच आजी फोन उचलते. तेव्हा rama म्हणते की आई आजी मी वाटेतच आहे, मी येतेच. तेव्हा आजी म्हणते की अगं rama ऐक, घाई करू नको येण्याची. rama विचारते की का? तर आजी म्हणते की अगं इकडे आम्ही एक बेबी सिटर बोलवलेली आहे, मग ती आलेली आहे अर्थाला सांभाळण्यासाठी. तेव्हा rama म्हणते की आई आजी अहो पण, तर आजी म्हणते की अगं rama ऐकून घे, Akshay च्या तब्येतीची आपल्याला सर्वांना काळजी तर आहेच ना, मग तू जर इकडे आली आणि त्याने जर तुला बघितले तर त्याच्या काही आठवणी जाग्या झाल्यात, मग त्याला त्रास होणार नाही का, जरा समजून घे, शक्यतो तू इथे येऊच नको. तर rama म्हणते की आई आजी प्लीज असे करू नका, मला प्लीज तिकडे येऊन द्या, मी त्यांना बघितलेले सुद्धा नाही. वर आजी विचारते की असे का, की काल माझी पाठ वळल्यानंतर सीमा तुला त्याच्या रूममध्ये घेऊन गेली असेल त्याला बघायला. सीमा तेथेच असते आणि rama म्हणते की नाही नाही, तुमच्या समोरच आम्ही बाहेर पडलो होतो. तेव्हा आजी म्हणते की हो का, आणि बरं बरं. तर rama म्हणते की आई आजी मला प्लीज तिकडे येऊन द्या, अर्था माझी वाट बघत असेल, ती माझ्याशिवाय नाही राहणार. तेव्हा आजी म्हणते की अगं असे आम्हाला सुद्धा वाटत होते, परंतु त्या नव्या मुलीकडे ती अगदी व्यवस्थित राहिली, तिच्या जवळ ती शांत झाली, रडायची सुद्धा थांबली आणि शांत झोपली सुद्धा. तेव्हा rama म्हणते की आई आजी अहो पण, तर आजी म्हणते की अगं जर तुझी गरज लागली तर लगेच आम्ही तुला फोन करून बोलूयात, ठीक आहे ना, म्हणून आई आजी फोन ठेवते. तेव्हा rama फोन ठेवल्यानंतर म्हणते की सॉरी आई आजी, मी येथेच आहे आणि यांच्यासाठी मी काही करू शकते. आणि तेवढ्यात rama वळून बघते तर आनंदी तिचे सर्व बोलणे ऐकलेले असते. rama तर खूपच घाबरते.
आनंद तिच्याजवळ येतो आणि दोघे एकमेकांकडे बघून खूप हसतात आणि एकमेकांना टाळी देतात. तेव्हा rama म्हणते की thank you आनंद दादा, हे सर्व तुमच्यामुळे शक्य झाले, कारण हा आनंदचाच प्लॅन असतो. तेव्हा आनंद म्हणतो की अगं rama, मला सॉरी, कारण मला माहिती होते पण आजीसमोर मी नाही बोलू शकत, म्हणून अशा पद्धतीने मी तुला मदत करण्याचे ठरवले. पण खरंच काय भारी गेटअप केले हे तुला माहिती आहे का? आणि काय तू भाषा पकडली, एकच नंबर. आतमध्ये कुणाला ओळखूच आले नाही. आणि कन्नडमध्ये काय म्हणतात की चिन्नागी कानू तिरगे, तर रमाला हसू येते आणि आनंदला सुद्धा. आनंद रमाला म्हणतो की चल आता पटकन आतमध्ये जा, नाहीतर कुणाला तरी डाऊट येईल आणि आपले जसे ठरले त्यानुसारच वागायचे, आपला जसा प्लॅन आहे अगदी तसेच. तर rama म्हणते की येस सर, आणि दोघांना खूप हसायला येते. तेव्हा rama हसतच आतमध्ये जाते. त्यानंतर इकडे अभि अक्षयला फ्रेश करून परत त्याच्या बेडवर ठेवतो. तर Akshay त्याला विचारतो की काय रे अभि, जरा इकडे ये आणि तुझा चेहरा असा का सुजलेला दिसतो? तेव्हा अभि म्हणतो की कुठे कुठे सुजलेला आहे? तर Akshay त्याचा कान पकडतो आणि काय रे चेहरा का सुजला असे विचारतो. अरे अभि, माझ्या एका डोळ्याला लागलेले आहे पण दुसऱ्या डोळ्याने मात्र मला व्यवस्थित दिसते. दारुड्यांचा जसा चेहरा असतो तसा तुझा डोळा सुजलेला दिसतो. तेव्हा अभि आपला कान चोळत म्हणतो की अरे दारू तर नाही, पण काल जरा जास्तच झाली होती. तेव्हा Akshay म्हणतो की अरे मग कशाला तू इतकी प्यायची नाही ना? तर अभि म्हणतो की नाही अरे जरा काल टेन्शनमध्ये जरा जास्तच झाली होती. तेव्हा Akshay विचारतो की आरती वहिनीची आठवण येत होती का? आणि खरंच माझा विश्वासच बसत नाही की तुमच्या दोघांमध्ये भांडण झाले, कसे शक्य आहे? तुमच्या दोघांची जोडी ही माझ्यासाठी एक आयडियल जोडी होती. तू एक काम कर, मला आरती वहिनीचा नंबर दे, मी तिच्याशी बोलून घेतो. अभिच्या डोळ्यात मात्र पाणी येत असते आणि तरी सुद्धा तो अक्षयला म्हणतो की हे बघ सोडून दे, ती नाही बोलणार. Akshay म्हणतो की का पण, याला काही अर्थ आहे का? तुम्हाला बाळ झाले आणि बाळाला आईची गरज असेल, तुमच्यात भांडण झाले म्हणून ती अशी लांब जाणार का? आणि तिला कोणी थांबण्याचा प्रयत्न नाही केला का? तेव्हा अभि उठतो, त्याच्या डोळ्यात मात्र पाणी असते आणि तरी सुद्धा तो म्हणतो की अरे थांबवायची खरंच खूप इच्छा होती तिला, पण नाही जमले. तर Akshay त्याला म्हणतो की काय रे अभ्या, असे का बोलतोस तू? प्लीज मला नंबर दे, जगाच्या पाठीवरती कुठे असेल तरी सुद्धा मी तिला बोलवेन, मी तिला घरी घेऊन येईन, तू मला नंबर दे. तेव्हा अभि म्हणतो की जाऊन दे, अरे तो विषय सोडून दे. तेव्हा अभिच्या डोळ्यात पाणी येत अभिला आरती शेवटच्या वेळची आठवते आणि ती देवाघरी गेले हे सर्व त्याला आठवते आणि लगेच तो अक्षयला म्हणतो की अरे Akshay, अरे ती आपल्यापासून खरंच खूप लांब गेली. तेव्हा Akshay म्हणतो की अरे असे काही नसते, तुमच्या दोघांमध्ये तर प्रेम आहेच ना. आणि ठीक आहे, तू जर मला फोन नंबर देणार नसेल तर तू तुझ्या फोनवरून फोन कर, आत्ताच्या आत्ता तू तिला फोन कर. तेव्हा अभि आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि परत खुर्चीवर येऊन बसतो आणि अक्षयला म्हणतो की हे बघ ऐकून घे, मी काय म्हणतो, पण जाऊन दे, आत्ता नको, ती आत्ता नाही बोलू शकणार, ती शांत झोपलेली असेल आत्ता, कारण तेथे रात्र आहे, ती USला असते. तेव्हा Akshay म्हणतो की अरे UK का?
आणि काल तर Reva म्हणली होती की युकेला. अभि म्हणतो की त्या Reva ला काही माहिती नाही त्यातले. Reva अधूनमधून घरी येत असते, तिला त्यातील काही माहिती नाही. ती चुकून युके म्हणाली, माझ्या लक्षात नाही आले. आरती जेथे असते तेथे आपल्याकडे दिवस असल्यानंतर तिकडे रात्र असते आणि आपल्याकडे रात्र असल्यानंतर तिकडे दिवस असतो, त्यामुळे आरती नाही बोलू शकत. अरे आरतीचं जाऊन दे, आपल्या घरात एक व्यक्ती आहे, तू तिला भेटले पाहिजे, म्हणजे तू तुझ्या पुतणीला भेटला का? तेव्हा Akshay म्हणतो की अरे हो, मी तिला नाही भेटलो आणि आजीने काल मला नाव सांगितले, काय रे काय तिचे नाव? तेव्हा अभि म्हणतो की अर्था. तर Akshay म्हणतो की हो, किती गोड नाव आहे, अर्थाला खरंच मी नाही भेटलो. आणि परत अभिला विचारतो की काय रे, मी अर्थाला भेटलो का रे? तेव्हा अभि म्हणायला लागतो की अरे तू भेटला काय की तूच तिला सांभाळले असं त्याला म्हणायचे असते, परंतु तो लगेच बोलायचं थांबतो. तेव्हा अभि लगेच त्याला म्हणतो की अरे या घरामध्ये तूच तिचे जास्त लाड करायचे सर्वात जास्त, आणि हे बघ तू भिंतीला टेबलवर सर्व काही काय काय करून ठेवले आणि हे सर्व तू तिच्यासाठी केले. तेव्हा Akshay म्हणतो की अरे तू म्हणतोस पण मला यातील खरंच काहीच आठवत नाही, तिला घेऊन ये, मला तिला भेटायचे परत. तर अभि म्हणतो की हो आणतो. आणि अभि अर्थाला आणण्यासाठी बाहेर येतो. Akshay आठवण्याचा खूप प्रयत्न करत असतो पण त्याला खूप त्रास होत असतो. तर इकडे Reva बाहेर बसलेली असते आणि rama अर्थाला घेऊन तेथे उभी असते. तेव्हा अभि बाहेर येतो आणि Reva म्हणतो आणि रमाकडे बघून म्हणतो की एक्सक्यूज मी, ही कोण आहे आणि यांच्याकडे अर्था कशी काय? तेव्हा rama म्हणते की अय्यो बेबी सीटर. तेव्हा अभि म्हणतो की अच्छा, म्हणजे आजीने बोलावली का? rama म्हणते की हो, यस यस, अम्मा अम्मा. अभि विचारतो की सॉरी पण तुमचे नाव काय आहे? आणि परत म्हणतो की नेम नेम. rama म्हणते की उषा उषा. तेव्हा अभि म्हणतो की मग उषा चला तुम्ही जरा माझ्यासोबत अर्थाला घेऊन, माझ्या भावाला तिला भेटायचे. तर rama म्हणते की मराठी मराठी इज स्वल्प स्वल्प. तेव्हा अभि म्हणतो की अरे बापरे, आणि हे सर्व कसे जमायचे? Reva मात्र आपल्या मोबाईलमध्ये बघत हसत असते. तेव्हा अभि तिला इंग्रजीमध्ये सांगायला जातो पण रमाला काही समजत नाही आणि तेवढ्यात तो व्यवस्थित समजावून सांगतो. तेव्हा rama म्हणते की हो हो. आणि तेवढ्यात अभिच्या मोबाईलवर एक फोन येतो. तेव्हा अभि लगेच Reva ला म्हणतो की तुम्ही दोघी पुढे जा, मी लगेच हा फोन घेऊन येतो. आणि अभि बोलण्यासाठी बाहेर निघून जातो. तेव्हा rama लगेच डायरेक्ट Reva चा विचार न करता अर्थाला घेऊन Akshay च्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा Reva मात्र विचार करते की ही मुलगी आजच येथे आली आणि डायरेक्ट ही Akshay च्या रूमकडे कशी गेली? मग हिला कोणी सांगितले असेल की Akshay तिकडे रूममध्ये असतो म्हणून, नक्की मला काहीतरी गडबड वाटतेच, म्हणून Reva ला संशय येतो. तर इकडे rama दरवाजा उघडते आणि आत येते आणि Akshay ला डोळे भरून बघते. तेव्हा Akshay ला सुद्धा कोणीतरी ओळखीचे आल्यासारखा भास होतो आणि तो विचार करतो की मला असे का होते की कोणीतरी आल्यासारखा जवळचा व्यक्ती. डोळे भरून ती Akshay कडे बघत असते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Akshay Reva ला म्हणत असतो की मला आपलं एक आयुष्य पुन्हा नव्याने सुरुवात करायची, मग त्यासाठी आपण पुढचे पावलं टाकायला हवी. त्यानंतर इकडे rama ही अंगावर छत्री घेऊन घरी आलेली असते आणि दरवाजातच थांबून लगेच आजी म्हणते की आओ काय काय हे सर्व पाणी पाणी झालेत आणि आजी तिला अंगावरचे पाणी पुसायला सांगते. तर rama पदराने आपलं जेव्हा चेहरा पुसते आणि आजी विचार करते की चेहऱ्यावरचा रंग आणि रमाने जो चेहऱ्याला रंग लावलेला असतो तो पूर्ण त्या रुमाला लागलेला असतो. तेव्हा सीमा तर खूप घाबरते आणि आता ही rama आहे ही आई आजीने ओळखली असणार म्हणून सीमाला सुद्धा टेन्शन येते आणि ती लगेच म्हणते की rama. तेव्हा आजीसुद्धा रमाला ओळखते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.